नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मस्ती नको, नितेश राणेंचा रोख नेमका कुणावर? आम्ही कडक धर्मांतर विरोधी कायदा आणत आहोत, असं वक्तव्य भाजपचे नेते नितेश राणे यांनी केलंय. तर महाविकास आघाडीच्या काळात तुमचे अब्बा होते, आता मात्र मस्ती नको असं म्हणत नितेश राणेंनी हल्लाबोल केला. सरकारी जमिनीवर पीर बाबा नको, भोंगे नकोच, हा पाकिस्तान नव्हे असं देखील नितेश राणे यांनी म्हटलंय. जिहादी जे काय वळवळ करतायत त्या लोकांना एकदाच कळलं पाहिजे की हिंदुत्ववादी बाप आता सरकारमध्ये बसलेत. कोणत्याही हिंदू बहिणीला वाकड्या नजरेनं पाहिलं तर तुम्ही पोलीस जी कारवाई करायची ती करतील, पण चुकून तुम्हाला जामीन भेटला तर मीच दरवाजा उभा दरवाजावर उभं राहील असं म्हणत नितेश राणेंनी इशारा दिलाय. पुढे ते असंही म्हणाले, थोडं थांबा अजून. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यात देशातील सर्वात कडक धर्मांतर विरोधी कायदा आणत दाखवून आणि सर्व हिंदू बहिणींना सुरक्षित करून दाखवू. नाही वळवळ करायला देणार या हिरव्या सापांना. खूप मज्जा मारली तुम्ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये. तेव्हा सरकार होते, सगळे अब्बा होते, पाकिस्तान जिंदाबादची नाटकं होती तेव्हा मविआ काळात, पण आता नाही, आता मस्ती नाही असं म्हणत नितेश राणेंनी एकच इशारा दिलाय.
त्या लोकांना एकदाच कळलं पाहिजे की सगळे हिंदुत्वाचे बाप आता सरकारमध्ये बसलेत. कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला अगर वाकड्या नजरेने पाहिलं तुम्ही तर आमचे पोलीस जो करतील ते करतील, आणि चुकल अगर तुम्हाला बेल भेटली तर मीच दरवाजावर उभा राहील तुमचा कार्यक्रम करण्यासाठी, मीच दरवाजा उभा राहील. तोड वेळ आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये देशातला सर्वात कडक कायदा आम्ही तुम्हाला आणून दाखवू आणि आमच्या सगळ्या हिंदू बहिणींना सुरक्षित करून दाखवू. नाही वळवळ करायला देणार या हिरव्या सापांना. खूप मजा मारली तुम्ही लोकांनी महाविकास आघाडीच्या टायमाला. सगळे अब्बा होते तुमचे सगळे सरकारमध्ये तेव्हा, सगळे नाटकं होते, पाकिस्तान जिंदाबाद बोले होते तेव्हा महाविकास आघाडीच्या टायमा. आता नाही, आता मस्ती करायची नाही.